पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत घडलेल्या वादातून आरोपी व्यक्तीनं पत्नीसह दोन मेहुणे आणि सासऱ्याची निर्घृण हत्या केली, तर सासू या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झाली. निर्घृण खुनाची ही रक्तरंजित घटना तालुक्यातील तिरझडा येथे मंगळवारी एकोणवीस डिसेंबरच्या रात्री साडेदहा वाजताच्या दरम्यान घडली. या घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरलाय. पंडित येनसारी घोसले तिरझडा, ज्ञानेश्वर उर्फ नाना पंडित घोसले, सुनील घोसले, रेखा गोविंदा पवार असं मृतकांची नावं असून रुखमा पंडित घोसले वयवर्ष पन्नास या हत्याकांडात गंभीर जखमी झाल्या आहेत. तर गोविंदा बीरचंद्र पवार माथावस्ती कळंब असं मारेकरी जावयाचं नाव आहे. काही बारा वर्षापूर्वी मारेकरी असलेल्या गोविंदाचे लग्न तिरझडा येथील रेखा हिच्याशी झाले. अनेक दिवस संसार गुण्यागोविंदानं चाललाय, मात्र काही दिवसानंतर दोघात वाद निर्माण झाला आणि वादाचं रूपांतर या घटनेत झालं. maharashtra T V twenty फोरसाठी
दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीस रोजी प तिरझडा येथील पोलीस पाटील यांचा फोन आला रात्री अकरा वाजता की दोन पार पारधी बेड्यावर दोन लोक मृतावस्थेत पडलेले आहे. त्यावरून आम्ही पोलीस स्टेशनच्या स्टाफला बा माहिती दिली आणि त्यांना घेऊन गेलो. गेलो तर स्पॉटवर गेल्यानंतर माहिती पडलं की चार लोकांना, एकाच घरातील चार लोकांना जावयाने मारलेलं आहे. त्यामध्ये त्याची पत्नी रेखा, सासरे पंडित आणि दोन साळे नाना उर्फ ज्ञानेश्वर आणि सुनील घोसले अशा परिवारातील मृतांची नावे आहे. आणि त्याची सासू होती रुक्मा, ती जखमी होती आणि तिला यवतमाळच्या हॉस्पिटलमध्ये भरती केलेलं होतं. आल गेल्यानंतर आम्ही घटनास्थळाची पाहणी केली, मृतकांना इथे शवागृहात ॲडमिट केलं आणि आरोपी जो होता तो फरार झालेला होता. त्याला आम्ही अगदी वीस मिनिटातच, आरोपी नामे गोविंदा पवार, त्याला आम्ही वीस मिनिटात शस्त्रांशी अटक केली आणि पुढील तपास आम्ही करीत करीत आहोत.
maharashtra T V twenty फोरसाठी दिलीप डवरे, कळंब.
इस शादी सीजन पर सचिन लाइफस्टाइल आपके लिए लेकर आया है शादी के लिए कपड़ों की भरपूर variety, wedding collection, kids collection, ladies wear, gents wear. नई वैरायटी पर पाए पंद्रह प्रतिशत तक का डिस्काउंट. तो हो जाइए तैयार इस शादी सीजन के लिए सचिन लाइफस्टाइल के साथ. और अब हमारी शाखा उपलब्ध है सचिन एंटरप्राइजेस, रामेश्वरी, Nagpur. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोड़ी रोड, रामनगर, Nagpur.